बाबा बाबा स्नेहा पाऊस बघ. हे बघा सानू इथे ना डोसा बनवते. तिला सांगते का मम्मी बनवून देईल, पण ती बोलते का नाही मलाच बनवायचं आहे. वा, व्हेरी गुड. <laughs>
तर आधी ना आपण सर्व मिक्स करून बघूया, म्हणजे भगर आणि स्वीट पोटॅटोला.
आणि हे बघा इथे स्नेहाने फास्टिंग वड्यांसोबत म्हणजे उपासाच्या वड्यांसोबत खायला चटणी सुद्धा तयार केलेली आहे. आणि एक एक वडा सोडूया आपण. वा, हा दुसरा
तर बघा आता किती छान उपवासाचे आपले मेदू वडे झालेले आहे बघा,
एक बघा किती एकदम म्हणजे परफेक्ट शेप मध्ये जसं हवंय तसंच एकदम झालेलं.
आणि क्रिस्पी पण आहे बघा तुम्हाला.
हो.
जय देवी जय देवी जय मा. हसते काय? तर आज 6वा दिवस आणि आपण आता छान अशी आरती करून घेतलेली आहे, कारण आम्ही संध्याकाळी सकाळी 2 वेळा आरती करतो आणि खूप मनापासून करतोय. आणि घ्या सगळ्यांनी आरती घ्या छान, आणि जे काय विश असतील तुमचे पूर्ण होऊ देत देवी मा आणि आपले महाकाल बाबा सगळ्यांची इच्छा पूर्ण करो.
या सर्वांनी आरती. तुला माहिती आहे का फ्रुट्स कितीचे आणले आता?
किती चांगले
650 रुपयाचे.
एवढे महाग महाग फ्रूट्स,
याच्यामध्ये फक्त सीताफळ आहे, ॲपल आहे आणि ब्लूबेरी.
ब्लूबेरी.
ब्लूबेरी 240. हेच जर मी APMC मार्केटमध्ये गेलो असतो ना, एवढे स्वस्तेमध्ये आणले असते ना ब्लूबेरी.
एक दिवस जाऊ ना उलटा, अजून 4 दिवस आहे तर तुम्ही आणू शकता उलटा.
सोमवारी जातोय ना,
मग एवढं सोमवारी, मग काय मंगळवारी लास्ट आहे,
लास्ट टाइम, मग काही फायदा नाही, आज जायला पाहिजे होतं.
आज जायला पाहिजे. ऍक्च्युली पहिल्या दिवशी जायला पाहिजे आणि कच्चे असं हे आणले पाहिजे होते की जे कमी कमी 4-5 दिवस तरी चालले असते तर भरपूर झाले.
हा, ब्लूबेरीवरती आपल्याला इथे 240ला भेटलाय ना, APMC मार्केटला 120 रुपयाला भेटला असता. ॲपल 210 रुपयाला भेटले किलो, APMC मार्केटला 110 रुपये किलोने भेटलं असतं. म्हणजे प्रत्येक याच्यावरती 100 150 100 150 रुपये असे वाचले असते.
मग होलसेल आणि रिटेल मध्ये हेच तर फरक असतो.
हा, आता टाइम निघून गेलाय. चला या सर्वही फ्रुट्स खायला.
उद्या आपण जायचं का तिघ सोबत? मग उद्या सुट्टी आहे.
उद्या संडे आणि संडेला APMC market बंद असतोय. अम्मा बंद असते ना स्नेहा?
सुट्टी असेल त्यांना पण.
लिचू तुला पण घे ब्लूबेरी खा, व्हेरी गुड खा. तर घ्या सर्वांनी दर्शन घ्या आणि सर्वांनी बोला आई जगदंबेचा उदो उदो.
एकदम बेचा उदो उदो. किती सुंदर वाटतंय बघा ना, बघूनच खूप सुंदर वाटतंय.
हा,
आता तर 6 डे आहे, अजून आपल्याकडे 3 दिवस आहे, बघू किती सुंदर अशी ग्रोथ होते.
तर आता 6 वाजलेत, तर अर्धे ते पाऊण तासामध्ये आपण आरती करून घेऊया.
हो.
हे बघा सानू इथे ना डोसा बनवते. तिला सांगते का मम्मी बनवून देईल, पण ती बोलते का नाही मलाच बनवायचं आहे. वा, व्हेरी गुड. <laughs> ऑलरेडी एक बनवलाय तिने बघा. मी फक्त तिला पलटी मारून दिला, पण ती बोलली तुम्ही कशाला पलटी मारून दिला म्हणून. हे बघा इथं पण आले. हा,
ते जाऊ दे, ते बनेल.
अच्छा, आता हे काय करतेस?
तेल टाक.
तेल टाकते का? Okay okay.
सानूचा डोसा आता काही पलटी करणार ना?
थांबा थोडंसं देऊ का? स्लो करा गॅस पप्पा.
कर ना मग, स्लोच आहे.
तरी पण कसं बोलला.
मी देऊ का पलटी करून? हा, व्हेरी गुड व्हेरी गुड. अरे वा, तू तो ऑलराऊंडर हो गई. अरे तोरलास तो डोसा. चल जाऊ दे, घाई गेलीस तुम्ही.
घाई नाही मी, कारण की पप्पा काय
पहिला बरोबर काढलास, दुसरा काढला काय? आता खाऊन घे दोन्ही पण नेक्स्ट टाइम. हा,
हे मी डोसा बनवला, माझ्याकडून जमला नाही, कारण की भरपूर मी घाबरले होते आणि डोसा पण आणि नाही, ते डोसा कमी हे होता ना, कमी होता ना, आणि त्याच्यामुळे ते पतला झालं, मग ते माझ्यामुळे हे हे बघ आता त्याच्यामुळे जास्त होतं ना, मग हे मिनी बनवलंय.
कॅमेरा मुलं घाबरलीस. पीठ कमी होता का? पतला झाला. अच्छा अच्छा, ओके. अच्छा, व्हेरी गुड. नेक्स्ट टाइम दाखवशील ना आपल्या युट्यूब फॅमिलीला?
हा.
ओके, जा मग.
जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आजचा Navratri चा दिवस आहे 7वा आणि पाऊस बघा, बाबा बाबा, ना आने देता ना जाने देता.
एवढा हे झालेला आहे, म्हणजे काय टायमिंग कळत नाहीये, काहीच कळत नाहीये. असं वाटतं की काय चाललंय.
आताच तर तुम्हाला माहिती असेल, 2 दिवस अगोदर जो आपला तुम्ही आता ब्लॉग बघितला असणार, मी किती भारी बोललो बाबा, एवढा भारी वाटतंय ना का निसा ऊन पडलंय बाहेर.
ऊन आलेला, कारण आपण इथे पण गेलो कुलदेवाचे दर्शन करायला, तेव्हा इतकं छान असं म्हणजे हे होतं वातावरण, आणि आता असं झालंय काहीच कळत नाहीये की काय चाललंय.
अरे एवढा एवढा पाऊस पडतोय, एवढा कालोख झालाय ना, बापरे. कपडे पण नाही सुकत, काय नाही सुकत.
तर तेच ना, 2-2 3-3 दिवसाचे कपडे तसेच ठेवायला लागतात इथे.
हे बघा इथे लावलेले आहेत 2-2 3-3 दिवसाचे.
आता अजून आहेत बाथरूम मध्ये, ते लावायचे, ते कधी कसं सुकवायचे बापरे.
आणि झाडांचे अपडेट हे बघा, जे आपण प्लांट लावलेले एकदम मस्त टवटवीत आहेत. आणि अपराजिता ना, अपराजिता, त्याच्यावरती बघा 1 2 3 4 4 फुलं आलेली आहेत.
हो, अपराजिता. आणि तुळस बघ किती सुंदर हिरवीगार एकदम मोठी वाढत चालली ना.
वाह, तुळस पण यावेळी जी भारी आली ना आपल्या घरी ना, छान आली तुळस.
हो हो.
तर आजचा 7वा दिवस आहे Navratri चा. म्हणजे जेव्हा उपवास पकडला ना पहिल्या दिवशी असा एवढा हार्ड वाटत होता, पण आता तुम्हाला सांगायचं ना, आता काही वाटतच नाही.
हा, आता कसं ते आपल्या बॉडीला पण सवय झालेली आहे आणि आपल्याला पण समजलं की उपवास आहे, तर कसं ते रुटीन झालं आता आपलं.
आणि 7 दिवस असे कसे निघून गेले काही समजलंच नाही ना.
हो हो, बरोबर. आता हा इतकं छान वाटते.
देवी माताच्या भक्तीमध्ये मस्त एकदम मजा आहे.
आणि कसं बघा, इतर दिवशी जसं पाऊस पडतोय तर घरात किती वेगळं एकदम खराब वाटतंय, पण हे जे Navratri चे दिवस आहेत ना, घरातला मी सांगते वातावरण बसून बसून जरी आम्ही राहिलो ना, आम्ही बघतच राहतो, इतकं छान असं सुंदर वाटते खरंच.
हा आणि आपण घरामध्ये घट पण बसवलेत आणि घरामध्ये देवी मातेने आपल्याला दर्शन एवढं सुंदर दिलंय ना का खूपच सुंदर दिलेलं आहे.
हो, दर्शन दिलंय. हो हो,
तर चला आता पटापट देवी आईची आपण आरती करूया.
आरती करून घेऊया.
आणि नैवेद्यासाठी काय बनवते?
हो, शिरा बनवते.
आणि हे बघा आता स्नेहा देवी आईसाठी मस्तपैकी शिरा बनवते नैवेद्य देण्यासाठी.
तर नैवेद्य बघा आपला झालाय, मस्त शिरा केलाय आपण. तर सानू कशी खात नाहीये, तर महाकाल बाबांना आणि देवी आईलाच दाखवायचं. गणपती बाप्पांना दुर्वा देऊया. गणपती बाप्पा मागे झाले बघा. तर बघा आपण जे जव लावलेत पूर्ण असं म्हणजे वाकतात खाली, तर आपण आता बांधूया, नाही तर ते कसं मग ते वाकून वाकून खाली पडू शकतात ना इथे.
हा बरोबर.
लिचूला लिचूला कोण देणार? माझ्या लिचूला आवडायचं, मँगोला पण भरपूर आवडायचं.
कॅटरपिलर आहे, कॅटरपिलर.
तर घ्या आजचा 7वा दिवस आणि आज पण आपण ब्लॉग शूट करतोय, तर तुम्ही सगळ्यांनी आरती घ्यावी आणि जे काही इच्छा असेल तुमची ते तुम्ही बोलू शकतात. जेवढी पॉझिटिव्हिटी आहे ना आम्हाला इथे, म्हणजे आम्ही फील करतो, तुम्हाला पण ती फील होत असेल तर पॉझिटिव्हिटी घ्या आणि जे काही तुमची इच्छा आहे ते लवकरात लवकर पूर्ण होवो आणि जे काही तुमचा काहीही प्रॉब्लेम असेल लाईफमधला ते लवकरात लवकर संपून जावं ना, बरोबर ना?
बरोबर. बाबा बाबा स्नेहा पाऊस बघ, असले पावसान मसाला घेऊन चाललो मी आता, कसा काय जाईन? खतरनाक पाऊस ना, एवढा पाऊस आहे का आम्ही माईक नाही यूज केला पण तुम्हाला आवाज नसेल आमचा क्लिअर येत, एवढा पाऊस पडतो बघा.
किती पाऊस पडतोय, आम्हाला विश्वास नाही बसत का 2 दिवसामध्ये आम्ही एवढा बोललो होतो त्या ऊन एवढा कडक पडलाय.
ऊन आलाय आणि Navratri मध्ये मला वाटतं पहिल्यांदा एवढा जास्त पाऊस येतोय, येऊन जाऊन येऊन असं मी भरपूर कंटिन्यू कालपासून पाऊस असंच पडतोय.
हा, तर आता उलवेमध्ये 2 जागेवरती मला मसाला द्यायचा. एक ताईने 2 किलो केलाय ऑर्डर आणि एक अर्धा किलो.
देऊया मग
बाकीचे जे सर्व आहेत ना उद्या कुरिअर करायचं आहे. तर चला आता पटकन आपण मसाला देऊन येऊया. पाऊस बघा किती आहे, भरपूर पाऊस आहे. अंकल कैसे हो? प्रसाद लीजिए प्रसाद. क्या लगता है बारिश रुकेगी आज? <laughs> अंकलला थंडी लग रही है. अच्छा अच्छा अच्छा, खा लो प्रसाद. पाऊस बघा किती पडतोय, बापरे, थांबाचं नावच नाही घेत एवढा पाऊस. तर फायनली घरातली सर्व कामं झालेली आहेत. म्हणजे आज थोडासा दिवसभर बिझी होतो आणि पाऊस पण भरपूर पडत होता ना, तर त्याच्यामुळे मी बाहेरचं काहीच शूट नाही केलं. आणि आता म्हणजे 1 तास झाला आमची पूजा वगैरे होऊन ना, पूजा वगैरे केली.
हो,
आणि आता स्नेहा उपवासासाठी काय बनवते?
वडे बनवते मी, स्वीट पोटॅटो वडे. जसं medu vada असते ना तसं स्वीट पोटॅटोचा वडे बनवूया.
Sweet potato vade. हा, अच्छा अच्छा, म्हणजे रतालूचे वडे.
रताळ्याचा वडे, मेदू वडा टाईप.
ओके, चला बघूया आता. सर्वात पहिले बघा कुकरमध्ये बॉईल करण्यासाठी.
थोडंसंच पाणी घेतलं, जास्त
ओके, थोडंसंच पाणी घेतलं ना. पण उपवासासाठी जर असं असेल ना काही ऑप्शन नसते ना जास्त, कारण आपल्याला जेवायचं नाही म्हणून जास्त ऑप्शन नाही ना जेवायचं, नाहीतर ते दोनच ऑप्शन आहेत, साबुदाणा आणि काय तो काय भगर.
जास्त ऑप्शन नसते. कसं आहे, हा बरोबर, हा जेवायचं असेल तर भरपूर ऑप्शन आहे. भगर भगर भगर.
भगर याच्यामधून ना तुम्ही काही पण टेस्ट करा, एकच टेस्ट लागणार, काय अलगच नाही लागणार याच्यातली ना.
<laughs> हो, काही बनवा, इडली बनवा, डोसा बनवा, खिचडी बनवा किंवा भगरचा काहीतरी पुलाव बनवा, सेम टेस्ट. का कारण ते सगळे एकसारखंच आहे दोन्ही.
हा, तर आता स्नेहा रतालू ठेवते बॉईल करण्यासाठी.
आता रताळूचा मला वाटतं हे फर्स्ट टाइम ट्राय करतोय मी. खूप सारे इंस्टाग्रामवरती भरपूर सारे रेसिपी, इडली बनवतात, गुलाबजाम बनवतात याच्यापासून, अजून वडा 1 ते 2च मी बघितलं की याच्यापासून वडे बनवलेले.
ओके
तर मी म्हणजे काहीतरी नवीन आहे आणि मला गोडपेक्षा ना काहीतरी असं तिखट वगैरे खायची इच्छा वाटते.
ओके
तुम्हाला पण तसंच वाटते ना?
ओके, हा बरोबर.
तर मी विचार केला की आपण गुलाबजाम वगैरे बनवण्यापेक्षा काहीतरी असं तिखट टाईप बनवूया आणि टेस्ट पण करता येईल आणि समजेल पण की कसं बनते.
ओके,
एकच दोन रेसिपीज बघितले मी याची. तर ट्राय करूया ना, नवीन नवीन काहीतरी ट्राय केला पाहिजे.
अच्छा, रतालू वडा.
कारण हा रताळूचे वडे करूया आपण.
ओके, तर साबुदाणा बघा मस्तपैकी रोस्ट केलेला आहे. जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिटं रोस्ट केलेला आहे.
हो, त्याच पॅनमध्ये आपण पाणी घेऊया. एक अर्धा एक ग्लासपेक्षा थोडंसं कमी घेतलं आपण आणि भगर घेऊया.
ओके, भगर 1 वाटी घेतली ना, थोडी कमी आहे.
एक वाटीपेक्षा थोडी कमी.
हा
आता मी माझा मेजरमेंट देते, जर कोणाला वाटलं तर करू शकतात. म्हणजे पुन्हा तर पाणी आपल्याला ऑब्झर्व करायचं, जसं राईस कसा बनवतो तसं करून घ्यायचं, शिजून घ्यायचं चांगल्या प्रकारे.
हा हा, ओके.
एक बोलू का?
हा बोल ना.
तुम्हाला असं वाटेल तुम्ही शर्ट घालता तर एकदम भारी दिसतात.
काय माहिती आता.
<laughs> नाही खरंच मी नेहमी यांना बोलते की तुम्ही टी शर्ट पेक्षा शर्ट मध्येच भारी दिसतात. आणि आज ऑरेंज कलरचा वेअर केला.
नेहमी बोलते, आज पण बोललेलीस ना तू आपण बसलेलो तेव्हा?
हा 10 वेळा बोलले मी, एकदा पण मला अप्रिशिएट नाही करत.
नाही बोललो ना तुला मी, तुझ्यासाठीच तर शर्ट घातलंय.
बाबा आता म्हणजे बंदी करायला लागेल शर्टवरती.
<laughs>
<laughs> कारण कसं आहे माहितीये का, मला असं नेहमी वाटतं की जेव्हा तुम्ही शर्ट वेअर करतात ना की खूप म्हणजे हँडसम, सुंदर नाही बोलत, हो
अच्छा असंच करायचं आहे. नजाकत मध्ये गेलंय मी.
नजाक. तर बघा साबुदाण्याचा आपण असा मस्त पावडर बनवलेला आहे छान.
तर अशा प्रकारे साबुदाण्याची पावडर बनवलेली आहे.
हो आणि बघा भगर पण मस्त शिजून झालाय.
ओके
तर आपण सर्व बघा स्वीट पोटॅटो क्लीन करून घेतलेले, म्हणजे साल काढून घेतले.
ओके,
आता आपण मॅश करायचंय, मॅशर घेतलाय.
जमल ना का मी करू?
जमल ना, का नाही जमणार?
एकदम चांगल्या प्रकारे मॅश करून घ्यायचं आपल्याला.
तर बघा चांगल्या प्रकारे आता आपला स्वीट पोटॅटो म्हणजेच रताळू मॅश झालेला आहे. आता आपण जे भगर केली आहे रेडी, बघा मस्त असं झालंय ना आता एक.
ओके, आपण याच्यामध्येच ऍड करायचंय का?
हो
जेवढा भगर बनवलेला तो आपण ऍड केलेला आहे स्वीट पोटॅटोमध्ये, म्हणजेच रताळूमध्ये.
हो.
आणि आता दोघांना पण एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. पण त्याच्या अगोदर मिरची टाकूया.
तर सर्वात आधी मिरची टाकली मी हिरवी.
तीखा पण चाहिए दोस्तो, तीखा पण.
आज मला फास्टमध्ये ना तिखट खूप आवडते खायला, काय माहित का.
हा? आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ उपासाचा.
चवीनुसार मीठ. तर आधी ना आपण सर्व मिक्स करून बघूया, म्हणजे भगर आणि स्वीट पोटॅटोला, कारण नंतर असं वाटलं मला की वडे नाही बनत तर आपण साबुदाण्याचं पीठ टाकूया.
हा, जर वडे जर बनत असतील तर मग त्यांना आपण स्किप करू, म्हणजे साबुदाण्याचा जो पीठ बनवलाय ना तो आपण ऍड नाही करणार.
हो बरोबर.
तर हे बघा मस्तपैकी मिक्स करून घेतलेला आहे भगर आणि स्वीट पोटॅटो, म्हणजेच हा मिरची मीठ सर्व जेवढे तुम्हाला इंग्रेडियंट्स दाखवलेले आम्ही ते.
आणि मिरची, मीठ सर्व. तर आता किती साईज पाहिजे आपल्याला, मोठी छोटी ते आपल्यावरती आहे.
तर आता स्नेहा वडे बनवायला घेते, मेदू वडे.
मेदू वडे, मेदू वडे म्हणजे उपवासाचे वडे.
हा
छान आयडिया ना याची. चॉपस्टिक घेतला मी सानूचा.
तर हे बघा अशा प्रकारे एक शेप मध्ये मेदू वडा झालेला आहे.
मेदूवडा उपवासाचा वडा. आणि आपण साबुदाण्याचे जे पीठ बनवलेला तो काही यूज झाला नाहीये, पण मला थोडीशी भीती होती की म्हणजे बाइंडिंग होणार का नाही असा, पण झालाय मस्त भगर टाकल्याने.
हा बघा, हा काही यूज नाही झाला. वडे बनतील की नाही. हा बघा किती बनवले मस्तपैकी.
आणि चॉपस्टिकचा मस्त यूज झाला.
हा
तुम्ही चॉपस्टिक नसेल तर स्ट्रॉ पण असते माहिती, स्टीलची, त्यांनी पण तुम्ही करू शकता.
तर हे बघा फायनली वडे झालेले आहेत. त्यासाठी काय बनवते? खिचडी, दाल खिचडी.
दाल खिचडी करते मूग दालाची,
स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे, थोडासा राहिलाय ना वाटतं.
कारण जेव्हा मी हे मसाला टाकणार ना आपला, तेव्हाच टेस्ट येणार खिचडीला, असं आहे.
हा
कारण सानूला बिना मसाल्याचं चालणारच नाही.
आणि हे बघा इथे स्नेहाने फास्टिंग वड्यांसोबत म्हणजे उपासाच्या वड्यांसोबत खायला चटणी सुद्धा तयार केलेली आहे, शेंगदाणा चटणी.
हो, शेंगदाणा, दही आणि मिरचीची चटणी. मध्ये आपण फ्राईंगसाठी तेल टाकूया.
आणि हे बघा आता तेल गरम पण झालेलं आहे आणि एक एक वडा सोडूया आपण. वा, हा दुसरा. ओके, आणि आता पलटी करते. हे बघा.
बघा इंस्टाग्रामवरती बघून आपण एक हे बनवलेले आहेत वडे, पण कधी कधी काय होते माहित आहे का, ऑफ कॅमेरा पण अशा गोष्टी टाकल्या जातात, म्हणजे पदार्थ जे आपण दाखवत नाही आणि मग म्हणजे बनताना दाखवतो आपल्याला, काय वाटतं वाव, बघा रिअलिटी बघा.
हा हा, कारण आपण व्हिडिओ स्टार्ट करायच्या अगोदर, ही रेसिपी बनवायच्या अगोदर स्नेहा म्हणाली होती का इंस्टाग्रामवरती रेसिपी बघितले आणि बनवते म्हणून.
तर एक काम करून बघूया आपण. आता जे साबुदाणा हे मी माझ्या याने केलेलं आहे, परत मी हे करते साबुदाणा ऍड करते,
हा तर हे बघा आता साबुदाण्याचा जो आपण पीठ बनवला होता ना ग्राइंड करून, ते आता सर्व मिक्स केलेले आहे त्याच्यामध्ये. तर आता जे वडे राहिलेले ते मिक्स करते स्नेहा. आणि बिना साबुदाणाचे बघा हे वडे आहेत.
कारण असं एक कोणच नाही दाखवत, सगळं निघलंय. आणि मला असं वाटतं की राजगिरा पीठ पण तुम्ही टाकलं तर अजून बेस्ट.
हा
तर आता राजगिरा पीठ नव्हतं माझ्या, नाही तर मी राजगिऱ्याचं पीठच टाकलं असतं. ठीक आहे, आपण बघूया आता साबुदाण्यामुळे होते का ना. आणि हे जे आपण साबुदाण्याचे पीठ केलेलं ना, म्हणजे पावडर केलेली, ही आयडिया माझी होती, हे कुठेही बघितली नाहीये मी, फक्त मी याचं बघितलं भगर आणि याचा, ते पण एकीचीच कुठली तरी रेसिपी होती, मला आता आठवत पण ते कन्नडमध्ये काहीतरी होती.
हा
चलो ट्राय करूया, पण ते नाही. तर आता आपण जे साबुदाण्याचे पीठ लावलं ते बघूया कसे फ्राय होतात.
ओके,
होप करते की चांगलेच होऊ दे.
होणार.
एवढे मनापासून बनवले ना, असं झालं की मला खूप वाईट वाटते.
आपण पलटी करून घेऊया. बघा आता किती छान असं झालंय, बिलकुल तुटत नाही काय नाही.
हा खरंच वा, एकच नंबर,
हे बघा आता होतील ना हे वडे फास्टिंग वाले. तर बघा आता किती छान उपवासाचे आपले मेदू वडे झालेले आहे बघा, किती सुंदर.
एकदम परफेक्ट. हा
माझी आयडिया काम केली, बरं झालं की मी आधीच साबुदाण्याचं तो पीठ करून घेतलेला. मला कुठे ना कुठे डाऊट होता की बाइंडिंगमध्ये थोडा प्रॉब्लेम आहे. बाइंडिंगला तर नाही झाला, पण फ्राय करताना पुन्हा निघत होते, तुम्ही बघितला.
म्हणून बोलतोय आता ही जर तुम्ही व्हिडिओ बघताय आणि तुमचे पण मन करतात म्हणजे उपवासाचे असे वडे बनवायचे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, कारण नाहीतर तुम्ही पहिलेच बघणार तर याच्यामध्ये मिस्टेक झालेली आहे, तर ती कशी सुधरवली मिस्टेक आपण ते व्हिडिओमध्ये दाखवले.
आणि आपण आता जे साबुदाण्याचे पीठ टाकलं त्याच्यामुळे ना ऑइल जास्त ऑब्झर्व नाही करत वडे. मी हे बघितलं याच्यात थोडेसे जास्त ऑइल आलेलं आहे, पण याच्यात बिलकुल ऑइल ऑब्झर्व नाही.
हे बघा, हे वाले शेप बघा कसे आहेत आणि हे वाले बघा, हे एकदम प्रॉपर वडे वाटतात ना.
हो हो,
बघा एक डिश संपली पण तिची, आणखीन टेस्टी बनवते ना मम्मी. जे खा. आणि बघा स्नेहाने वडे बनवलेले, तर या सर्वांनी उपवासाचे वडे खायला.
मी थोडीशी खिचडी केली कारण कालचा जो साबुदाणा भिजवलेला होता थोडं राहिलेला, विचार करूया कारण मला आवडते खिचडी खायला.
तर या सर्वांनी.
या कसं झालं दिसते तर किती यम्मी ना. वा, मेदू वडेपेक्षा पण टेस्टी बोललं तर खरंच टेस्टी आहे.
तर चला आता आपण टेस्ट करूया. बघा किती एकदम म्हणजे परफेक्ट शेपमध्ये जसं हवंय तसंच एकदम झालेलं.
आणि क्रिस्पी पण आहे बघा, तुम्हाला पण आवडेल.
ओपन करतो बघा.
वा,
सर्वात पहिले आपण चटणी नाही घेणार याच्यासोबत, असंच खाऊन बघूया. एकदम अलग आहे. सांग तू खाते
है ना. एक एक टेस्ट करून बघ, एक
कसं लागतंय? मस्त लागते ना?
मेदूवडासारखा लागतं ना सेम.
हा, जसं आम्ही आता आपण रेग्युलर काय खातो तो भगर आणि साबुदाणा, आपण काही पण त्याच्यामध्ये रेसिपी बनवते एकच टेस्ट लागायची, पण याची डिफरंट टेस्ट आहे खरंच.
साबुदाण्याची खिचडी, वडे, डोसा. हो हो,
आता चटणीसोबत आपण टेस्ट करूया. हे बघा चटणीमध्ये पूर्ण असं डीप केलेलं आहे मी. या. हा हा हा, थोडी तिखी पण लागते चटणी, मस्त, एक नंबर, किती भारी.
चटणी सोबत टेस्टी लागते ना. हो, आवडलं ना.
खरंच एक नंबर. क्या बात, क्या बात, क्या बात.
<laughs>
<laughs> म्हणजे मी एवढे दिवस मी उपवासाचा खातोय ना, तर थोडासा म्हणजे ती एकच टेस्ट, एकच टेस्ट, पण स्नेहाने आज काहीतरी वेगळा बनवला आणि माझा आवडतात रताळू मला खूप आवडतो, कच्चा पण मी भरपूर खातोय आणि बॉईल केल्यावरती पण भरपूर खातोय.
एकच टेस्ट, हां. आणि यांना कसं रताळी खूप आवडतात. हो. हो.
पण बोलतात ना आज एकदम मनासारखा भेटला, एकदम मन खुश झाला. स्नेहाची मी तारीफ करेन तेवढी कमीच आहे. ऑलरेडी मी किती तारीफ करतो स्नेहाची, तुम्हाला तर माहितीच आहे. तर चला आता मस्तपैकी स्नेहाने जे वडे बनवले उपवासाचे त्याचा मस्तपैकी आनंद घेऊया.
आणि वरची जे आपण साबुदाण्याचे पाव हे लावली आहे, काय बोलतात पीठ, म्हणजे जे पावडर, त्याच्यामुळे क्रिस्पी पण झाले ना,
पीठ लावलंय, हा हा, क्रिस्पी झाले ना, त्याच्यामुळे क्रिस्पी पण झालंय. आणि मला असं वाटतं की त्याच्यामुळे ना असा कलर पण त्याला उतरला.
बिलकुल ऑइली पण नाही झालेलं बघा.
हा, आणि कलर पण उतरले त्याला.
हे वाले आहे ना, हे ऑइली झालेत, पण हे अजिबात ऑइली पण नाही झाले.
हा, हे बघा, हे दिसतात बघा, हे क्रिस्पी पण नाही झाले, पण हे बघा किती क्रिस्पी.
मस्त.
पण तुम्हाला असं तोडता येईल, आता आवाज येईल बघा. नक्की कमेंट करून सांगा.
आणि ह्याचं बघ आता, ह्याचं.
त्याचं काय असं दमती नाही काय.
कसं येणार? <laughs> ऑइल पिलाय.
तर खूप छान रेसिपी आहे. मला तर असं वाटतं पर्सनली तुम्हाला ही रेसिपी ट्राय करायला पाहिजे. असं जेव्हा तुमचा उपवास असेल, असं नाही गरज का म्हणजे उपवास असेल तेव्हा तुम्हाला ट्राय, जर तुम्ही एकदम फूडी असणार आहे, तुम्हाला असं काही खायचं युनिक असं वाटत असेल तरी पण तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकताय. तर चला आता आम्ही मस्तपैकी उपवासाच्या युनिक रेसिपीचा आम्ही मस्त आनंद घेतो, तुम्ही पण बनवून आनंद घ्या. तर फायनली आमचा आता मस्तपैकी वडे खाऊन झालेला आहे.
हो.
सानूचा पण मस्तपैकी जेवण झालेलं आहे ना सानू?
तर आता सानू झोपणार आहे, कारण स्कूल आहे ना मॉर्निंगला लवकर.
सकाळी 5:30ला आता परत आम्हाला उठावं लागेल.
हो.
आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. युनिक रेसिपी दाखवली, ही रेसिपी नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल.
खूप जास्त टेस्टी आहे, खरं सांगते मी. जसं आपण मेदू वडे खातो ना, काहीच वाटलं नाही की रताळू आहे त्याच्यात, गोड अजिबात लागला नाही.
भारी वाटला. हा
मला खूप आवडले, ह्यांना तर आवडला, मला पण आवडला.
हा.
तर तुम्ही ट्राय करू शकता, कारण आता Navratri चे आता संपायला 3 दिवस 2 दिवस अजून आहेत, तर तुम्ही ते बनवून खाऊ शकता किंवा इतर असं तुमचा उपवास असेल तेव्हा पण तुम्ही बनवून खाऊ शकता.
आणि हा ब्लॉग ना तुम्ही आता 8व्या दिवशी बघत असणार, ज्या दिवशी 8वा दिवस असेल Navratri मातेचा.
हो.
प्रत्येकाने म्हणजे असं कोणी कोणी असे घट बसवलेत घरामध्ये ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमचं जी ग्रोथ झाली आहे ना, मातानी दर्शन झाले ते कसं झालं, कितव्या दिवशी
हां, कशी झाली, कितवे दिवशी? तर आम्हाला तिसरे दिवशी आमचं हे झालेले आहे, आपलं जे जवस आहे ते, हां, म्हणजे बोलतात दर्शन दिला, जेव्हा ते अंकुरित होतात ना तेव्हा दर्शन दिला समजायचं.
दर्शन दिला होता? हा जवळ. हा,
तर आम्हाला तिसऱ्या दिवशी झालेले. तुम्ही जर घट बसवले तर तुमचे किती दिवसात झाले ते पण सांगा, खूप भारी वाटेल.
आणि किती मोठे झाले ते पण सांगा.
हो.
तर आता बघा आम्ही तुम्हाला सकाळी दर्शन दिलंय माता राणीचा, तर आता त्याच्यापेक्षा आणखीन वाढले ते तुम्हाला आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल.
ग्रोथ झाली. हो.
तो जवळजवळ एंडचा असेल ब्लॉग आपला.
एंडचं असेल बरोबर. हां.
तर चला आता मस्तपैकी आता ब्लॉगला आपण इथे एंड करूया. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.